नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील महिलांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि मित्रांनो, या योजनेमध्ये ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज भरलेले अशा महिलांना मुख्यमंत्री यांच्या हस्ते 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आले. परंतु मित्रांनो, काही महिलांनी अर्ज केले अशा महिलांना पैसे मिळाले नाही. म्हणजे ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले आहे मित्रांनो, त्या महिलांना येथे 3 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात 4500 रुपये जमा करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आपण हे काम लवकरात लवकर करून ठेवा, जेणेकरून आपल्याला 4500 रुपये आपल्या बँक खात्यात पडतील. तर मित्रांनो, आता नेमके कोणते ते काम आहे की महिलांनीही लवकरात लवकर हे कामं करून घेणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपले पैसे आपल्या बँक खात्यात पडतील व कुठे अटकणार नाही. तर मित्रांनो, चला बघूया व्हिडिओमध्ये. त्याआधी आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पाहूया या व्हिडिओमध्ये माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यात या योजनेत ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात थेट 4500 डिपॉझिट होणार आहे. पण तत्पुरती हे काम आताच करून घ्या, नाहीतर ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून 4500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही कदाचित फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा कागदपत्रे स्पष्ट दिसत नाही, अशी अनेक कारणामुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करावयाचा पर्याय दिला जातो. त्यानुसार अर्ज पुन्हा भरून सबमिट करायचा आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर काळजी करण्याचे कारण आहे, कारण तुम्ही जे बँक अकाउंट अर्जात भरले आहे, बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. जर आधार कार्डशी बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आधी तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक आहे का हे तपासून घ्या. नसेल तर लगेच बँक अकाउंट आधारशी लिंक करून घ्या, तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी आवर्जून बघा. त्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. 31 जुलैनंतरच्या म्हणजे ऑगस्ट ऑगस्टमध्ये अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरले आहेत, तर 42,823 अर्जाची पडताळणी सुरू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलेली जे जे कामे आपण लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला येणारे 4500 रुपये आपल्या बँक खात्यात काही अडचण न येता जमा होईल. तर मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.